माझा मोबाईल.
गारगार वारा गातो धरतीचे हृदयगान. गारगार वारा गातो धरतीचे हृदयगान. पिंपळाच्या पानातून वारा वाहे छान छान. ओथंबून गरजला मिलनाने हरखला. ओथंबून गरजला मिलनाने हरखला. धरा झाली चिंब चिंब, मेघ खूप बरसला. धुंद धुंद वसुंधरा नीलांबर पुलकित. धुंद धुंद वसुंधरा नीलांबर पुलकित. गीत गाती मिलनाचे रोम रोम समर्पित. होता मिलन दोघांचे बहरले माळरान. होता मिलन दोघांचे बहरले माळरान. परे आले रोवणीला शेत झाले गर्द छान. गर्भार ते धान जेव्हा डोले पितांबरी काया. गर्भार ते धान जेव्हा डोले पितांबरी काया. आला आला कापणीला धरणीची वेडी माया. दान देते भरपूर तृप्त होते सृष्टी आहा. दान देते भरपूर तृप्त होते सृष्टी आहा. पोट भरे अवघ्यांचे निसर्गाची कृपा पहा. पोट भरे अवघ्यांचे निसर्गाची कृपा पहा. धन्यवाद.